गुड मॉर्निंग, सुप्रभात. कसे आहात मित्रांनो? आज आम्ही निघालोय ते शिर्डी आणि शिर्डीवरनं शेगावला जाण्यासाठी आणि त्याचं कारण आहे
चंद्रा अण्णाचा वाढदिवस आहे, आम्ही चाललो आता शिर्डी आणि शेगाव ना. आज शिर्डी ना?
कुठले?
गणपती बाप्पा मोरया.
खरं तर चंद्रा अण्णाच्या वाढदिवसाला आम्हीच एक पद्धत सुरू केली आहे. 2021ला आम्ही चौघजणं तिरुपतीला गेलो होतो. 22-23मध्ये नाही जमलं आम्हाला. ह्या वर्षी कुठंतरी जायचं असं आम्ही ठरवत होतो. तेव्हा विचार आला की आधी शिर्डीला जावं आणि मग शिर्डीचा प्लॅन करताना असं लक्षात आलं की अरे समृद्धी महामार्ग झाला आहे, तर मग शिर्डीवरनं पुढं आपण शेगावला जावं. बरं, याचं अजून एक कारण म्हणजे आमचं चौघांचं शेगाव असं कधी झालं नव्हतं चौघांचं मिळून. म्हणून मग आम्ही असा निर्णय घेतला की सकाळी लवकर निघूया पुण्यातनं, शिर्डीला जाऊन साईबाबांचं दर्शन घ्यायचं आणि तिथून पुढे शेगावला जायचं आणि शेगावला मुक्काम करायचा. आणि शेवटी आजच्या मुहूर्तावरती आम्ही बाहेर पडलो.
कुठेतरी नाश्ता करावं लागेलच का नाही?
बरं ठीक आहे, थांबा. इथे गर्दी आहे हो, पण इथं बघा ते लगेच ऑर्डर येईल का?
येते येते.
खेडचा घाट चढून आपण वरती येतो ना, तिथंच डाव्या बाजूला हे हॉटेल आकाश आहे. आपल्या सगळ्यांना परिचित असेल. आम्ही शिर्डीला जाताना नेहमी इथंच थांबायचो.
ओनियन उत्तप्पा दो.
मध्ये बटर बिटर मारू. कोथिंबीर वडी घ्यायची का? नको. खाणार आहे का?
दो दो
इडली सांबार.
एक वडी द्या कोथिंबीर वडी.
सांबार देऊ, डीप नको.
आणि दहीवडा यांना.
प्रत्येकाची आपापली ब्रेकफास्टसाठीचं ऑर्डर दिली. ब्रेकफास्ट आला, पोटभर असा ब्रेकफास्ट केला इथं आम्ही. कारण काय, इथून आता आम्ही थेट जाणार होतो ते शिर्डीला आणि आधेमध्ये कुठेही थांबायचं नव्हतं. आजचा प्रवास मोठा होता.
10:56 पर्यंत पोहोचतोय म्हणतो तो शिर्डीला.
आम्ही थोड्याच वेळात संगमनेरपाशी आलो, म्हणजे संगमनेरला जिथं आपण पुणे नाशिक हायवे सोडून आतमध्ये वळतो. आम्ही आज थोडी घाई करत होतो, त्याचं कारण असं होतं की जर आम्ही सकाळी 11च्या आत शिर्डीला मंदिरात पोचलो तर आम्हाला साईबाबांचं दर्शन होणार होतं.
नॉर्मली काय होतं, 11 नंतर दर्शन रांग ही थांबवली जाते आणि 11 नंतर 12 वाजता जी साईबाबांची आरती होती मंदिरात त्याची तयारी सुरू होते. मग त्यावेळेस दर्शन रांग थांबवली जाते आणि मग ती दर्शन रांग दुपारी 1:30 नंतर सुरू करतात. आम्हाला तो वेळ वाचवायचा होता आणि म्हणून आम्ही थोड्या घाईमध्ये शिर्डीच्या दिशेने निघालो होतो. शिर्डी विमानतळाच्या आसपासचा जो भाग आहे, म्हणजे ते जे रस्ते आहेत ते आत्ता खूप छान डांबरीकरण झालेलं आहे त्याचं. त्यामुळं आम्ही शिर्डीमध्ये अगदी वेळेत म्हणजे साधारण 10:30च्या आसपास शिर्डीच्या हद्दीत पोचलो होतो. आणि मंदिराच्या इथं म्हणजे पार्किंग जिथं आहे मंदिराच्या समोरच्या बाजूला, तिथं पोचेपर्यंत आम्हाला साधारण 10:40 10:45 झाले होते. 10:30 10:45 ही वेळ आयडियल होती शिर्डीत पोचण्याची आणि इतक्या लवकर पोचल्यामुळे आम्हाला पार्किंगचीही जागा व्यवस्थित मिळाली. गाडी पार्क केली. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हेमंतनं इथं आमचे शीघ्र दर्शनाचे जे पासेस आहेत ते काढले होते, त्यामुळं गाडी लावली, थेट मंदिरात गेलो, दर्शन घेतलं आणि लगेचच बाहेर आलो आणि शेगावच्या दिशेनं आमचा प्रवास सुरू झाला.
हा हायवे,
हा एक्सप्रेस हायवे
हा आपण याला वरती पुढं कनेक्ट होणार, असं टर्न आहे.
असं टर्न आहे असं बरोबर.
आता मी बऱ्याचदा समृद्धी महामार्गावरनं गेलेलो आहे, गाडी चालवली आहे.
आयला पण रोडच आहे पण.
आज आता राजाभाऊंना गाडी चालवायची होती.
राजाभाऊ गाडी चालवत आहेत. राजाभाऊ ड्रायव्हिंगचा आनंद घेत आहेत.
येस.
आता शिर्डीवरनं निघालोय आपण शेगावला जायला. सर दर्शन कसं झालं शिर्डीचं?
एकदम मस्त, समाधान एकदम.
चंद्रांना तर एकदम अच्छा हो गया ना?
11:30 तर आपण बाहेर आलो दर्शन.
बाहेर आलो हो 11ला. किती आपण 11ला मंदिरात गेलो ना? 11
10:30ला आप तिकीट जाते.
11:30ला
समाधी
नाही, ह्याचं चावडीचं दर्शन करून ह्याच्या लाईनीत होतो आपण
चावडीचं दर्शन आहे. हा, द्वारकामाईचं
तिकडे 15 मिनिट 15 मिनिट झाले तर अजून 15 मिनिट लवकर बाहेर.
द्वारकामाई.
बरं, आज ज्या गाडीतनं आम्ही चाललोय ती गाडी आहे ब्रिझा आणि ती आहे हेमंतची. आणि हेमंतनं पुण्यातून निघण्या अगोदर गाडी व्यवस्थित सगळी तयार करून घेतलेली होती. तरी पण to be on the safer side म्हणून आम्ही समृद्धी हायवेवरच्या पंपावरती थांबलो आणि इथं नायट्रोजन भरायचा निर्णय घेतला.
म्हटलंस मित्र,
चार्जेस
तेच ना
100.
देणार ना मित्र, देणार रे.
चारी चाकातली हवा व्यवस्थित भरून घेतली, तपासली आणि आमचा प्रवास सुरू झाला तो पुन्हा समृद्धी महामार्गावरनं शेगावच्या दिशेने.
हाँ, इधर भी है ना किल्ला.
दौलताबादचा किल्ला आहे काय?
इधर इधर ये कौन सा है बाजू में?
हा इधर म्हण.
आता शिर्डी ते शेगाव जर जायचं असेल आपल्याला तर आपल्याला मेहकरचा जो एक्झिट आहे तिथं बाहेर पडायचं असतं. शिर्डी ते मेहकर हे अंतर समृद्धी महामार्गावरनं जाण्यासाठी आपल्याला साधारण 3-1 तास लागतात. आणि कारण आम्ही 12 वाजेपर्यंत एक्सप्रेस हायवेवरती आलो होतो आणि आता 2-2:30 वाजले होते.
काय राजाभाऊ, कसा आहे अनुभव समृद्धीचा?
खूप छान.
छान आहे.
झोप येते फक्त गाडी चालवताना.
हो, ते गप्पा मारत राहायला पाहिजे.
हो, बाळासाहेब.
झेप लाव ना.
एक लागा.
एक थर्मस घेऊन यायला पाहिजे कॉफीचं इकडे
काय घेऊन यायला पाहिजे?
काय
थर्मस कॉफीचा.
कॉफीचा.
कॉफी घ्या.
आणि अशाच गप्पा वगैरे आमच्या सुरू होत्या. साधारण तुम्हाला म्हणालो तसं 2:45 3च्या सुमारास आम्ही एका पेट्रोल पंपवरती आलो. इथं आता रेस्टॉरंट पण आहे. पूर्वी रेस्टॉरंट नव्हतं, त्या झाडाखाली फक्त एक छोटं टपरी टाईप असायचं, पण आता हे रेस्टॉरंट झाले, इथं जेवण वगैरे मिळतं व्यवस्थित. आम्ही जेवण असं नाही केलं, हलकं फुलकं खाल्लं थोडं, एक डोसा वगैरे, आणि आम्ही पुढे निघालो.
88 किलोमीटर्स, 1 तास 30 मिनिटं वाटतं.
थोड्याच वेळात आम्ही खामगाव मेहकर एक्झिटला आलो. गुगल मॅप्स सांगत होतं की इथून साधारण 88 किलोमीटर शेगाव आहे. आज ढगाळ, थोडंसं असं ढगाळसं वातावरण होतं, पण त्यामुळं काय झालं, प्रचंड गरम होत होतं, म्हणजे बाहेर उकाडा भयानक होता. एक्सप्रेस हायवे सोडून आमचा पुढचा प्रवास सुरू झाला तो अंतर्गत असलेल्या छोट्या रस्त्यांवरनं. रस्ते छोटे आहेत, पण एक सांगायचं की सगळे मॅक्झिमम रस्ते हे कॉन्क्रीट रोड्स आहेत तिथले. जाणेफळ नावाचं एक गाव आहे, इथून उजव्या हाताला आपल्याला वळायचं आहे. या गावातून साधारण एक 1.5-2 किलोमीटरचा जो रस्ता आहे तो सगळा असा छोटा आहे, पण एकदा काय हे गाव आपण पार केलं की पुन्हा कॉन्क्रीटचे रस्ते सुरू होतात आणि तिथून पुढे गेल्यावरती छान डांबरी रस्ते सुरू होतात.
मित्रांनो, समृद्धी महामार्ग सोडून आम्ही जेव्हा या अंतर्गत रस्त्यांवर प्रवास करायला लागलो तेव्हापासूनच एक ढगाळ असं वातावरण जाणवत होतं आणि त्यामुळेच कमालीचा उकाडा वाढलेला होता. जाणेफळ आणि काही गावं ओलांडून आम्ही पुढे आलो आणि मग अगदी हलका असा पाऊस म्हणजे शिंपडल्यासारखा पावसाला सुरुवात झाली होती.
खामगावच्या पुढे शेगाव ना, पुढे चौथे
तेव्हा आम्हाला असं वाटलं नव्हतं की म्हणजे पाऊस पडेल असा. जसा आमचा प्रवास पुढे शेगावकडे बाळापूरच्या दिशेनं सुरू झाला तेव्हा मात्र पावसाला जोरदार सुरुवात झाली होती.
त्याचा तो बेल्टच निघाला. पुढच्या चौकात ना.
नाही नाही, इकडनं इकडनंच आहे. आंबे टाकळी.
मंडळी, आंबेटाकळी गावातनं आपल्याला उजव्या हाताला वळायचं असतं. आम्ही जसं पुढे जायला लागलो तसं वाटेत झाडं उन्मळून पडली होती, कारण सोसाट्याचा वारा देखील सुरू होता पावसाबरोबर.
त्याच्यात खाली इथलं चाक
आता अशा ठिकाणी हे जे समोर ट्रकवाले होते त्यांनी स्वतः उतरून ते झाडाच्या फांद्या तोडल्या आणि गाडी जाईल इतपत एक रस्ता तयार केला. त्यामुळं आम्ही तिथून बाहेर पडलो. पण जसं बाहेर पडून आम्ही पुढं जायला लागलो तेव्हा पुन्हा जोरदार पावसाला सुरुवात झाली होती.
थांबू आहे का 2 मिनिटं राजा?
कुठेतरी थांबू लावून लाईट.
बाळापूर.
बाळापूरच्या चौकातनं आपल्याला डाव्या हाताला शेगावकडे वळायचं असतं. इथून साधारण 35 ते 40 किलोमीटर अंतरावरती शेगाव आहे. एक गोष्ट आता झाली होती या पावसामुळं, जी चांगली गोष्ट घडली होती ती म्हणजे वातावरणात एक सुखद गारवा होता. थोड्याच अंतरावरती हे इलेक्शन निवडणुकांसाठी जे चेकपोस्ट केंद्र आहेत तिथं आलो, गाडी तपासली, आमची माहिती दिली आणि मग तिथून आम्ही पुढे निघालो शेगावकडे जायला. खरं तर आता आम्ही शेगावमध्ये पोचलो होतो.
आनंदसागर ह्याच रस्त्यात हॉटेल आहे ना इथं समोर, आतमध्ये आनंदसागर आहे. इथनं बस येते वाटतं त्यांची.
संध्याकाळचे 5:15 वाजले होते आणि आम्ही आनंदसागर भक्त निवासामध्ये पोचलो. आनंदसागर भक्त निवासामध्ये आल्यावरती इथे एक मला माहिती मिळाली आणि मला वाटतं ही आपल्या सगळ्यांशी मी शेअर करायची आहे मला. ती म्हणजे आपण जर का फक्त म्हणजे आमच्यासारखे जर मित्र मित्र येणार असाल, 4-5 जण, 6-7 जण किंवा अगदी दोघं तिघं जण, तर आनंदसागर भक्त निवासामध्ये फक्त कुटुंबांसोबत येणाऱ्यांसाठीच राहण्याची व्यवस्था, म्हणजे राहण्यासाठी मिळतं इथं. पण जर का तुम्ही आमच्यासारखे मित्र-मित्र येणार असाल तर आनंदसागरच्या पुढेच विसावा भक्त निवास म्हणून आहे संस्थानाचंच, तिथं जर का आपण गेलात तर तिथं ग्रुप न येणारे, आमच्यासारखे मित्र-मित्र येणारे जे आहेत त्यांच्यासाठी तिथं निवासाची व्यवस्था केलेली आहे. मग ही माहिती मिळाल्यावरती आम्ही विसावा भक्त निवासात आलो आणि मग तिथं असलेलं जे रूम नोंदणी कार्यालय तिथं गेलो. तिथं आपल्याला एक फॉर्म दिला जातो, तो भरून द्यायचा असतो.
हे कार्यालय आहे त्यांचं असं. इथं तुम्हाला फॉर्म मिळतात, फॉर्म घ्यायचे, फॉर्म भरून मग तिथं या समोरच्या या काउंटरला द्यायचे. या
तो फॉर्म भरून झाल्यानंतर आपल्याला या इथं वेटिंग रूमसारखं आहे, म्हणजे हे इथं थांबायला लागतं. हे समोर जे काउंटर दिसतंय तिथं काउंटरवर असलेले जे सेवेकरी आहेत ते एक एक करून आपल्याला बोलवतात आणि मग आपला फॉर्म घेऊन जायचा. तिथं गेल्यावरती आपली सगळी माहिती विचारतात ते, आपण किती माणसं आहोत, किती माणसांसाठी कोणत्या प्रकारची रूम हवी आहे, ती सगळी माहिती देऊन पैसे भरायचे आणि मग ते आपल्याला आपल्या खोलीची किल्ली देतात.
रूम मिळाली. आता यांना विचारायला लागणार. काय दादा, हे या दादांना विचार.
4 बी.
आधी रूम मध्ये जाऊ.
इथं खोली मिळण्याची जी प्रक्रिया ती खूप सोपी आणि म्हणजे टाईम कन्झ्युमिंग नाही आहे. गर्दी नव्हती, आमचं काम तर खूप लवकर झालं. आम्ही सगळे त्या आनंदात होतो की चला राहण्याची व्यवस्था झाली. आम्हाला कुणालाही हॉटेलमध्ये जाऊन राहायची अजिबात इच्छा नव्हती. पण बऱ्याचदा इथं आपण येतो तेव्हा गर्दी असते. इथं ऑनलाईन बुकिंग सिस्टम असं नाही आहे, त्यामुळं one on one first come first serve या बेसिसवरतीच इथं रूम्स अलॉट केल्या जातात. या संपूर्ण परिसरामध्ये सगळ्यात वाखणण्याजोगं किंवा सगळ्यात सर्वप्रथम आपल्याला जी गोष्ट आढळते ती म्हणजे कमालीची स्वच्छता.
हो, इथं सर्व्हिस इथं येईल.
आम्ही आमच्या खोलीपाशी आलो. आता आमच्या सगळ्यांची एकच मागणी होती म्हणजे सुरुवातीला की बाबा कमोड्स असलेले रूम आम्हाला हवी होती आणि त्यातल्या त्यात AC जर मिळाली तर प्रेफरेबल होती. आता AC नसेल तरी पंखा चालणार होता, कारण नुकताच पाऊस झालेला होता, हवेत एक गारवा होता, थंडावा होता. पण तुम्हाला सांगतो, जी खोली आम्हाला मिळाली ती खोली पाहून सगळे खुश झाले होते. पंखा होता, AC होतं आणि वॉशरूममध्ये कमोड पण होतं.
अरे इथं ब्लोअर आहे की एसी नाही काय म्हणतोय?
ते पाहायला गार लागतं.
हे बघा की ब्लोअर आहे, सेंट्रलाइज्ड एसी आहे.
सेंट्रलाइज एसी आहे. हा, मग तो म्हटलं सेंट्रलाइज आहे, ते आपण ऐकलं नाही.
तुम्ही ऐकलं नाही आणि
रूम बघून सगळे खुश झालेले आहेत काय? शीन गेला सगळा प्रवासाचा.
खरंच यार, छान आहे. हे फरशीवर मला जाणवलं किती गार आहे, म्हणलं काय एसी दिसते.
स्वच्छ.
खोली तर अगदी मनासारखी, म्हणजे राहण्याची व्यवस्था अगदी मनासारखी झाली होती. त्यामुळं मग आता आम्ही आमच्या बॅगा ज्या गाडीतच ठेवलेल्या होत्या ते आणण्यासाठी खाली उतरलो.
काय चंद्राअण्णा, बरं वाटतंय?
बरं वाटतं म्हणजे एकदम मन शांत झाले.
मन शांत झालं ना? आपण एकदम योग्य वेळेत आलो.
शेगावच्या आसपास प्रचंड पाऊस झालेला होता आणि आता वातावरणात एक आल्हाद असा गारवा पण होता. आणि मग आता आम्ही या परिसरात म्हटलं आता बॅगा आणायला चाललो तर एक फेरफटका मारूया.
ॲट लास्ट सुखरूप शेगावला पोचलो. खूप छान आहे इथली व्यवस्था, राहण्यासाठीची जी व्यवस्था आमच्यासाठी मिळाली आम्हाला अप्रतिम आहे. इतक्या लांब प्रवास केल्याचा जो शीण आहे तो पूर्ण गेला आहे. तर आम्ही असंच इथे एक फेरफटका मारून येतोय आणि उद्या पहाटे सकाळी लवकर मंदिरात जाऊन महाराजांचं दर्शन घ्यायचा विचार आहे.
मित्रांनो, असा होता आमचा आजचा हा प्रवास, पुणे ते शिर्डी, शिर्डी ते शेगाव. आणि उद्या सकाळी आपण भेटूया ते गजानन महाराजांच्या मंदिरात. Till then, stay happy, stay connected. Thank you.